अप्पर पोलीस अधीक्षकाच्या दलाने सापळा रचून फसवणुकीच्या उद्देशाने निघालेल्या चौघांना जेरबंद केले. या कारवाईत पोलिसांनी 14,58,450 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही धाडसी कारवाई खामगाव अकोला रस्त्यावरील टेंभुर्णा फाट्यावर 28 जानेवारी 2024 रात्री 1 वाजताच्या दरम्यान करण्यात आली. 28 जानेवारी 2024 रोजी मिळालेल्या माहितीनुसार खामगाव शहरातील चौघे जण एका वाहनातून फसवणुकीसाठी नकली नोटा घेऊन जात असल्याची गुप्त माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांना मिळाली. नंतर सापळा रचून पथक तैनात करण्यात आले. MH 12 VF 7775 क्रमांकाची बनावट नंबर प्लेट असलेली कार आढळून आली. कारमधील इसम हे फसवणुकीच्या उद्देशाने निघाले होते. मात्र अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या पथकाने त्यांना वाटेतच जेरबंद केले. या प्रकरणी सचिन भास्कर दुतोंडे वय 34, राहणार बर्डे प्लॉट खामगाव, मयूर किशोर सिद्धपुरा वय 34, विलास बाबूराव ठाकरे वय 38, दोघेही राहणार अभयनगर खामगाव, लखन गोपाल बजाज वय 33 यांच्या विरुद्ध कलम 498 ब, 489 क, 489 ई, 420 34 भांदवीनुसार गुन्हा दाखल केला. अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय अधिकारी विनोद ठाकरे यांच्या मार्गदर्शनात शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अरुण परदेशी, API Gondke, PSI Vinod Khambalkar, Neel Singh Chavan, Pravin Gaikwad, Keshave Zate, Pranav Sonawane, Kailas Chavan यांनी ही कारवाई केली. सदर प्रकरणाचा पुढील तपास API Praful Gadekar हे करीत आहेत.